आज आपले डॉक्टर मिलिंद म्हात्रे यांचा आपण इथे सत्कार करतोय. आगरी विकास सामाजिक संस्था वाघबीळ ठाणे आयोजित भव्य ठाणे आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस.
आत्ता जे डॉक्टर दादा इथे येऊन गेले तर मला त्यांच्याविषयी साहेब दोन शब्द बोलायचे आहेत. अ, दादांचे वाघबीळ गावावर खूप जास्त उपकार आहेत. उपकार मी ह्यासाठी बोलतोय की जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा आमच्या गावामध्ये एक सुद्धा क्लिनिक चालू नव्हतं. सर्व लोक घरामध्येच छोटा मोठा आजार असेल तर घरामध्येच उपचार घेत होते. तर मला सतत आणि आमच्या गावामध्ये गावामध्ये आता जे आमचे लोक आहेत त्यांना माहिती असेल की ऑन अन ॲव्हरेज म्हणजे पंधरा दिवस तर असे होते ना की सलग म्हणजे एक दिवसाआड किंवा एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड एक व्यक्ती दगावत होती. आणि आमच्या आगरी विकास सामाजिक संस्थेला हा प्रश्न पडलेला की आपण ह्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी म्हणजे आमच्या गावामधले काही परदेशात जे लोक आहेत त्यांनी मला संपर्क केला, तू काहीही कर, तू काहीही कर, पण आपला आपलं गाव आहे ते गाव वाचलं पाहिजे, त्याच्यासाठी काहीही कर, काहीही कर. आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करत होतो, डॉक्टर कोणी उप- उपलब्ध होत नव्हते. मी मिलिंद दादाला कॉल केला, दादा आपल्याला कशा ह्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला लोकांना मदत करायची आहे. आम्ही खूप डॉक्टरांना संपर्क केला पण दुर्दैवाने कोणीही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नाही. पण जेव्हा मी मिलिंद दादाला बोललो की दादा आपल्याला असं असं करायचं आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे. आम्ही आगरी विकास सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य पी पी ई किट, त्याच्यानंतर मास्क वगैरे घालून आम्ही स्पीकर घेऊन साहेब हिंडत होतो, गावामध्ये हिंडत होतो की कोणाला काही आजार असेल, कोणाला काही को कोविडचे सिमटम्स वगैरे असतील तर तुम्हाला घराच्या खाली मास्क घालून यायचं आहे आणि जे तुम तुम तुम्हाला आजार वगैरे आहे त्याची माहिती तुम्ही तुम्ही डॉक्टरांना सांगायचं आहे आणि डॉक्टर तुम्हाला त्या हिशोबाने मदत करणार आहेत. अशा मिलिंद म्हात्रे दादासाठी जोरदार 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 टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद.